नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण हो ही स्वामीचरणी प्रार्थना. 3 तारखेपासून शारदीय नवरात्र सुरू होत आहे. देवीच्या 9 भिन्न रूपांची नवरात्रीमध्ये फक्त देवी दुर्गाच्या उपासनेसोबतच उपवास आणि पूजा करतात. तसं बघायला गेलं तर तुम्ही देवीला प्रामाणिक आणि अंतःकरणाने जो काही प्रसाद अर्पण करतो ती देवी स्वीकारत असते. परंतु नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये ज्याप्रमाणे दुर्गा देवीच्या 9 रूपांची वेगवेगळ्या प्रकारची पूजा केली जाते, त्याचप्रमाणे नवरात्रात प्रत्येक दिवशी देवीला वेगवेगळा नैवेद्य देखील दाखवतात. मग नवरात्रीच्या या 9 दिवसामध्ये देवीच्या कोणत्या 9 रूपाची पूजा करायची आहे, तसेच 9 दिवस कोणता प्रसाद देवीला अर्पण करावा, कोणती फुले अर्पण करायची आहेत, कारण की प्रत्येक देवीला वेगवेगळी फुलेही अर्पण केली जातात. तसेच 9 दिवस कोणत्या रंगाची साडी असेल किंवा वस्त्र असेल तर परिधान करायचे, त्याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता नवरात्रीचा पहिला दिवस आहे 3 ऑक्टोबरला. या दिवशी घटस्थापना आहे. या दिवशी आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या रंगाची साडी असेल किंवा पिवळ्या रंगाचा ड्रेस असेल तर तो आपण परिधान करावा. पहिल्या दिवशी दुर्गा देवीच्या शैलपुत्री रूपाची पूजा केली जाते. पर्वतराज हिमालयाची मुलगी शैलपुत्रीला गाईचे तूप अर्पण करावे. असे केल्याने सर्व रोग आणि देवीकडून निरोगी आयुष्याचे आशीर्वाद प्राप्त होतात, ज्यामुळे शरीर निरोगी राहते. ज्योतिषशास्त्रात तूप सूर्य आणि गुरुशी संबंधित आहे. तूप अर्पण केल्याने या ग्रहाची प्रतिकूलताही कमी होते असे म्हणतात. आता पहिल्या दिवशी पहिली माळ आपल्याला शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या पिवळ्या फुलांची माळ ही देवीला अर्पण करायची आहे. मग अगदी शेवंती किंवा सोनचाफ्याचं फूल नसेल तर तुम्ही झेंडूच्या फुलाची माळ देखील देवीला अर्पण करू शकता. या दिवशी आपल्याला एक मंत्र देखील म्हणायचा आहे. या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केली जाते, त्यामुळे आपण ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः या मंत्रांचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी 4 ऑक्टोबर आहे, तर आपल्याला हिरव्या रंगाची साडी असेल किंवा वस्त्र असेल तर ते परिधान करायचे आहे. आता या दिवशी माळ कोणती अर्पण करायची, तर अनंत मोगरा, चमेली किंवा तंगर यासारख्या पांढऱ्या फुलांची माळ ही देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी भगवतीचे दुसरे रूप ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणी या जगाच्या सर्व परिवर्तनाची आणि अविनाशाची जगाच्या दुष्टांची जाणकार आहे. या दिवशी देवीला साखर अर्पण केले तर खूप शुभ मानले जाते. प्रसाद अर्पण केल्याने कुटुंबात सुख शांती राहते, तसंच चिरायू वरदान प्राप्त होते. ज्योतिषशास्त्रामध्ये साखर शुक्राशी संबंधित आहे. देखील साखरेचे जेवण अर्पण केल्याने शुक्रग्रहाची प्रतिकूलता कमी होते, घरात गोडवा आणि ज्ञानाचा प्रकाशही वाढतो. आपण दुसऱ्या दिवशी देवीचा ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप 108 वेळा केला तर प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळते, आपल्याला विजय हा प्राप्त होत असतो. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी भगवती देवीची तिचे रूप चंद्रघंटाची पूजा केली जाते. तिच्या डोक्यावर तासाच्या घंट्याचा आकाराचा चंद्रकोर आहे. या दिवशी देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या वस्तू अर्पण कराव्यात. तसेच अर्पण केल्यानंतर ते दान म्हणून द्यावेत. असे केल्याने मानसिक शांती तसेच परमानंद प्राप्त होतो. ज्योतिषशास्त्रात दुधाचा संबंध चंद्राशी आहे. देवीला दूध अर्पण केल्याने चंद्राची शक्ती वाढते, मानसिक त्रास कमी होतो आणि जीवनात प्रगती देखील होते. नवरात्रीचा दुसरा दिवस 5 ऑक्टोबर या दिवशी आपल्याला करड्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करायचे आहेत. तर या दिवशी फुले कोणती अर्पण करावी? तर तिसऱ्या माळेला आपण निळी फुले, मग गोकर्णी किंवा कृष्णकमळ फुलाची माळ देखील अर्पण करू शकता किंवा अगदी एक फूल जरी देवीला अर्पण केलं तरी पण चालेल. या दिवशी आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चंड घंटाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. त्यानंतर नवरात्रीच्या चौथ्या दिवशी दुर्गा देवीची चौथे रूप असलेली कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. या दिवशी देवीला मालपुवाचा नैवेद्य अर्पण करावा. तसेच भोग मंदिराला किंवा गरीब तसेच गरजू लोकांना दान करावा. असे केल्याने देवी बुद्धीचे वरदान देते, निर्णय घेण्याची क्षमताही वाढते. मालपुवामध्ये अनेक घटक असतात, ते केल्याने बृहस्पती, सूर्य आणि शुक्र यांचे शुभ फळ देखील प्राप्त होते. चौथ्या दिवशी तारीख आहे 6 ऑक्टोबर. या दिवशी आपल्याला केशरी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच या दिवशी केशरी अथवा भगवी फुले माता लक्ष्मीला अर्पण करावी. अबोली, तेरडा, अशोक किंवा तिळाची फुले तुम्ही देवीला अर्पण करू शकता. या दिवशी आपण ओम ह्रीं क्लीं कृष्णमुंडाय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर पाचवा दिवस या दिवशी तारीख 7 ऑक्टोबर या दिवशी आपल्याला पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पाचवी माळ ही बेल आणि कुंकवाची वाहतात. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी देवी भगवतीचे पाचवे रूप स्कंद मातेची विधिवत पूजा केली जाते. ब्रह्मस्वरूप सनतकुमाराची आई असल्याने तिला स्कंद माता म्हटले. नवरात्रीचा पाचवा दिवस केळीचे नैवेद्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने करिअरमध्ये वृद्धी होते आणि कुटुंबातील सदस्य आपल्या क्षेत्रात प्रगती करतात. केळी गुरुशी संबंधित आहे. देवीला केळी अर्पण केल्याने ज्ञान विकसित होते, कौटुंबिक जीवनातील संपत्ती आणि आनंद देखील प्राप्त होतो. या दिवशी आपण ओम ऐं क्रीम क्लीम स्कंदमाताय नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर सहाव्या दिवशी तारीख आहे 8 ऑक्टोबर. या दिवशी आपल्याला लाल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. सहाव्या दिवशी कर्दळीच्या फुलाची माळ आपल्याला देवीला अर्पण करायची आहे. नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी भगवती कात्यायनी देवी सहावे रूप म्हणून पूजा केली जाते. महर्षी कात्यायन त्यांच्याकडे कन्या म्हणून जन्म घेतल्यामुळे तिचे नाव कात्यायनी असे ठेवले होते. सहाव्या दिवशी दुर्गा मातेला मध अर्पण करणे खूप फलदायी ठरते. असे केल्याने सौंदर्य प्राप्त होते आणि माता भगवतीही प्रसन्न होतात. या अर्पणाने सूर्याची शक्ती वाढते. अविवाहित मुलींच्या लग्नातील अडथळे दूर होतात. यामुळे देवी भक्तांना तेज देते. या दिवशी आपण ओम ऐं ह्रीं क्लीं कात्यायनी नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे.
नवरात्रीच्या सातव्या दिवशी दुर्गा देवीचे सातवे रूप असलेल्या कालरात्रीची पूजा केली जाते. देवी कालरात्री आराधना शिवाच्या तांडवावस्थेत दिसतात. या दिवशी देवीला गोड नैवेद्य अर्पण करा आणि प्रसाद स्वरूपात प्रत्येकाला वाटून द्या. असे केल्याने शत्रूपासून स्वातंत्र्य मिळते आणि संकटात आलेल्यांचे रक्षणही होते. या दिवशी तारीख आहे 9 ऑक्टोबर. या दिवशी आपल्याला निळ्या रंगाची साडी असेल किंवा वस्त्र असेल तर ते परिधान करायचे आहे. या दिवशी आपण देवीला झेंडू किंवा नारंगीची फुले अर्पण करावीत. ओम ऐं ह्रीं क्लीं कात्यायनी नमः या मंत्राचा जप 108 वेळा करायचा आहे. त्यानंतर आठवा दिवस आहे 10 ऑक्टोबर. या दिवशी आपल्याला गुलाबी रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आठवी माळ आहे ती म्हणजे तांबडी फुले, कमळ, जास्वंद, कनेर किंवा गुलाबाची फुलांची माळ आपण देवी मातेला अर्पण करू शकता. नवरात्रीच्या आठव्या दिवशी दुर्गाचे आठवे रूप असलेल्या महागौरी पूजा केली जाते. तिने तपश्चर्याने गौरव प्राप्त केला. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीला नारळ अर्पण करावा. तसेच नारळ दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. असे केल्याने देवी माणसाच्या सर्व इच्छा पूर्ण करते. ज्योतिषशास्त्रात नारळ चंद्राशी संबंधित आहे. या अर्पणामुळे चंद्राचे शुभ फळ देखील आपल्याला बघायला मिळतात. या दिवशी आपण ओम ऐं ह्रीं क्लीं महागौरी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे नवव्या दिवशी देवी दुर्गाच्या नव्या स्वरूपाची सिद्धिदात्रीची विधिवत पूजा केली जाते. या दिवशी देवीला हरभरा खीर अर्पण करावी. तसेच कुमारिकांची पूजा केली जाते. असे केल्याने कुटुंबात सुख आणि शांती राहते. देवीच्या आशीर्वादाने समृद्धी देखील येते. देवीला हा प्रसंग प्रसाद अर्पण केल्याने नवग्रहाचे प्रतिकूल परिणामही दूर होतात. नवव्या दिवशी तारीख आहे 11 ऑक्टोबर. या दिवशी आपण जांभळ्या पर्पल रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीला कुंकुमार्चन देखील केली जाते. आता आपण जी काही सेवा करत असतो, अगदी तुम्ही थोडी सेवा केली तरी पण चालेल. फक्त जी काही सेवा आहे ती मनापासून आणि श्रद्धेने करा. माता लक्ष्मी तुम्हाला कधीच कशाची कमतरता भासू देणार नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. श्री स्वामी समर्थ.